नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा चालू घडामोडी दोन हजार चोवीस मधील काही महत्त्वाचे सराव प्रश्नसंच पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो एम पी एस सी राज्यसेवा, संयुक्त गट क, पोलीस भरती, सरळ सेवा आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचे असणारे current affairs म्हणजे चालू घडामोडीवरील आधारित वीस प्रश्न पाहणार आहोत. हे जे प्रश्न असणार आहेत हे आपल्याला एक जानेवारी ते ऑगस्ट दहा ऑगस्ट पर्यंतचे यातील आपण काही प्रश्न जे आहेत हे ॲड केलेले आहेत मित्रांनो. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची पी डी एफ जर डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा आपला प्रश्न पहिला आहे, चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नवी दिल्लीत कोणी हमारा संविधान हमारा सन्मान या मोहिमेचं उद्घाटन केलं आहे? मित्रांनो प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून द्यायचं आहे, म्हणजे एक प्रकारे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, तर जगदीप धनखड हे जे आहेत यांनी जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या ठिकाणी तर नवी दिल्ली या ठिकाणी हमारा संविधान हमारा सन्मान या मोहिमेचं उद्घाटन केलेलं आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. जगदीप धनखड हे जे आहेत हे सध्याचे व्हाईस प्रेसिडेंट आहेत, म्हणजेच उपराष्ट्रपती देखील आहेत. द्रौपदी मुर्मू ह्या राष्ट्रपती आहेत, नरेंद्र मोदी हे पंतप्रधान आहेत आणि अमित शहा हे जे आहेत हे गृहमंत्री आहेत. पर्याय तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, एन टी पी सी ने ग्रीन एनर्जी लिमिटेडने ग्रीन हायड्रोजनसाठी कोणत्या राज्य सरकारसोबत करार केला आहे? पहा प्रश्न हा महत्त्वाचा आहे. N T P C G green energy limited आहे तर यांनी ग्रीन हायड्रोजनसाठी कोणत्या राज्य सरकारसोबत करार केलेला आहे? मित्रांनो हा जो प्रश्न आहे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. आपण प्रत्येक प्रश्न वाटलंच तर नोट करून घ्या किंवा पी डी एफ सेव्ह करण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला व्हिजिट करा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर महाराष्ट्र राज्यासोबत करार केलेला आहे एन टी पी सी ने. कशासाठी? ग्रीन हायड्रोजनसाठी. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, खालीलपैकी कोणत्या संस्थेद्वारे आर्थिक स्थिरता अहवाल जाहीर केला जातो? पहा आर्थिक स्थिरता अहवाल हा जो आहे हा कोणती संस्था जाहीर करत असते? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर भारतीय रिझर्व्ह बँक ही जी आहे ही आर्थिक स्थिरता अहवाल जो आहे तो जाहीर करत असते. म्हणजेच पहा R B I Reserve Bank of India यावरती इम्पॉर्टंट एक प्रश्न आपल्याला नेहमी विचारला जातो की आर बी आयची स्थापना कधीची आहे? तर लक्षात ठेवा एकोणीसशे पस्तीस या वर्षी भारतीय रिझर्व्ह बँक जी आहे ही स्थापन करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चार आहे, तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोणी भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाच्या म्हणजेच ट्रायच्या टी आर ए आयच्या अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला आहे? लक्षात ठेवायचे, हे जे प्रश्न आहे ते आपण टोटल प्रश्न दोन हजार चोवीस करंट अफेअर्सचे घेत आहोत. त्यातीलच हा प्रश्न आहे, तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण याचे अध्यक्ष कोण झाले आहेत? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर अनिल कुमार. कधी कधी मित्रांनो आपल्याला अनिल कुमार लाहोटी असाही प्रश्न विचार म्हणजे असंही ऑप्शन दिलं जाऊ शकतं किंवा अमु अनिल लाहोटी असं देखील दिलं जाऊ शकतं. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल अनिल कुमार लाहोटी. प्रश्न क्रमांक पाच आहे, केंद्रीय गृह मंत्रालयाने Student Islamic Movement of India म्हणजे त्याला सिमी म्हणतो यावरील बंदी किती वर्षासाठी वाढवली आहे? पहा, एक संस्था आहे, पहा संस्था म्हणण्यापेक्षा एक संघटना आहे Student Islamic Movement of India, त्याला सिमी देखील म्हटलं जातं. तर त्यावरील बंदी जी आहे ही अजून वाढवली आहे केंद्रीय मंत्रालयाने, तर ती किती वर्षासाठी वाढवली आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर अजून पाच वर्षांसाठी. किती? अजून पाच वर्षांसाठी त्याची जी बंदी आहे ती वाढवण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहा आहे, खालीलपैकी कोणत्या खेळाडूने प्रथम श्रेणीमध्ये क्रिकेटमध्ये सर्वात जलद त्रिशतक झळकावले आहे? पहा, त्रिशतक म्हणजेच पहा तीनशे रन्स. लक्षात ठेवा, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे, कारण मित्रांनो स्पोर्ट्सवरील हा जो प्रश्न आहे हा खूप वेळा महत्त्वाचा प्रश्न आपल्याला आला म्हणजे येऊ शकतो. लक्षात ठेवायचा आहे, प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये सर्वात जलद त्रिशतक झळकावणारा क्रिकेटपटू कोणता आहे आपल्याला जर विचारलं तर तो इंडियन आहे. लक्षात ठेवायचं, इंडियन आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर तन्मय अग्रवाल हा खेळाडू आहे. तर तन्मय अग्रवाल यांनी काय केलेलं आहे, जी रणजी ट्रॉफी आहे तर रणजी ट्रॉफीमध्ये हैदराबाद या टीम विरुद्ध एकशे सत्तेचाळीस बॉल्स, किती एकशे सत्तेचाळीस बॉल्समध्ये तीनशे रन्स जे आहेत हे बनवलेले आहेत. आणि ही जी आहे पहा रणजी ही टेस्ट क्रिकेट असतं, त्यामुळे लक्षात ठेवायचंय. तर प्रथम म्हणजे क्लास ए मधील तो एक क्रिकेट आहे, तर त्यामधील सर्वात जलद त्रिशतक झळकावणारे पहिले ठरले तन्मय अग्रवाल. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोणाला दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे? पोलीस भरतीसाठी हा प्रश्न आपल्याला मित्रांनो जवळपास सहा वेळा विचारण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, दोन हजार तेवीसला सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. लक्षात ठेवा, या ठिकाणी जाहीर झाला आहे, सॉरी दोन हजार चोवीसला हा प्रश्न आपल्याला खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. तर तीस जानेवारी दोन हजार चोवीस या वर्षी महाराष्ट्र भूषण पुरस्कार कधीचा दोन हजार तेवीसचा कोणाला दिला तर अशोक सराफ यांना दिलेला आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक आठवा आहे, कोणत्या राज्याच्या क्रीडा विभागाने पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी टेनिसपटूंसाठी लक्षवेध कार्यक्रमाची घोषणा केलेली आहे? पहा, हे जे काही यातील प्रश्न आहेत मित्रांनो, हे जे चालू घडामोडी आहेत ना, यामध्ये आपण पहा करंट अफेअर्सचे जे काही प्रश्न होऊ शकतात त्यामध्ये स्पोर्ट्स असेल, राजकीय घडामोडी असतील किंवा अजून वेगवेगळे काही घटक असतील, तर अशा प्रत्येक घटकातील आपण एक एक प्रश्न घेतलेला आहे. त्यामधील हा प्रश्न आहे की जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या राज्याच्या क्रीडा विभागाने टेनिसपटूंसाठी लक्षवेध कार्यक्रमाची घोषणा केली? तर ते राज्य कोणतं आहे? पर्याय क्रमांक एक तर महाराष्ट्र राज्यानं केलेली आहे, ऑप्शन क्रमांक एक. प्रश्न क्रमांक नऊ आहे, कोणत्या ठिकाणी मराठी तितुका मेळवावा विश्व मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते? पहा, या ठिकाणी मेळवावा असा आहे, मेळवावा, मिळवावा नाही, मेळवावा. प्रश्न हा महत्त्वाचा आहे. मराठी तितुका मेळवावा विश्व मराठी संमेलन जे आहे याचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं होतं? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन, तर वाशी या ठिकाणी करण्यात आलं होतं, जे की नवी मुंबई या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहा आहे, जागतिक माहिती अधिकार दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? या ठिकाणी दिनविशेषचा प्रश्न आहे पहा, जागतिक माहिती अधिकार दिवस. आणि मित्रांनो हा जो आहे हा अठ्ठावीस सप्टेंबरला साजरा केला जातो. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे पहा दिनविशेषवरती आपल्याला मित्रांनो जागतिक दिनविशेष आणि सोबतच राष्ट्रीय दिनविशेष हे भरपूर वेळा प्रत्येक परीक्षेमध्ये विचारले जातात. त्यामुळे आपण एक जागतिक आणि दुसरा राष्ट्रीय असे दोनही व्हिडिओ एका वर्षाचे जे दिनविशेष आहेत त्यावरती घेतलेले आहेत. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, कोणत्या भारतीय कंपनीला अमेरिकन आरोग्य नियामकाकडून जेनरिक औषधांसाठी मान्यता मिळाली आहे? हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे, कारण भारतीय कंपनी आहे की त्या कंपनीला अमेरिकन आरोग्य नियामकाकडून जेनरिक औषधांसाठी मान्यता मिळालेली आहे आणि ती कंपनी आहे पहा झायडस या नावाची. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल झायडस. प्रश्न क्रमांक बारा आहे, डॉक्टर नित्या आनंद यांचे सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी लखनौ या ठिकाणी निधन झाले. त्यांनी खालीलपैकी कशाचा शोध लावला होता? पहा हा महत्त्वाचा एक शोध आहे आणि डॉक्टर नित्या आनंद हे जे आहेत हे इंडियामधील खूप मोठे एक सायंटिस्ट होऊन गेले. तर त्यांचं निधन सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीसला लखनौ या ठिकाणी झालेलं आहे. तर त्यांनी खालीलपैकी कशाचा शोध लावला होता? तर जे डॉक्टर नित्या आनंद आहेत यांनी गर्भनिरोधक गोळीचा शोध लावलेला होता. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक तेरा आहे, पंचाहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये सहभागी झालेल्या कोणत्या राज्याच्या चित्ररथाला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळालेला आहे? पहा, सव्वीस जानेवारीला जो प्रजासत्ताक दिन असतो, लक्षात ठेवायचे, प्रजासत्ताक दिन कधी असतो? सव्वीस जानेवारी. आणि स्वातंत्र्य दिन कधी असतो? पंधरा ऑगस्ट. यामध्ये मराठवाड्यातील जेवढे काही विद्यार्थी त्यांच्यासाठी अजून एक प्रश्न की मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कधी असतो? तर तो असतो पहा सतरा सप्टेंबरला. आणि यामध्ये काय विचारलंय की जो पंचाहत्तरवा प्रजासत्ताक दिन झाला तर त्याच्यामध्ये परेडमध्ये प्रत्येक राज्याचे वेगवेगळे चित्ररथ येत असतात, तर त्यातील कोणता असा चित्ररथ आहे की त्याला पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार मिळाला? तर तो आहे ओडिसा या राज्याचा चित्ररथ. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, भारताने कोणत्या देशाला टोळांच्या संकटाशी लढण्यासाठी वापरण्यात येणारे मॅलॅथिऑन कीटकनाशक पुरवले आहे? पहा, या ठिकाणी आपल्याला एक औषध दिलेलं आहे. पहा, हे जे आहे हे कीटकनाशक आहे, ते कशासाठी आहे? तर टोळ जो कीटक असतो पहा, टोळ कीटक, तर या कीटकावरती ते प्रभावी कीटकनाशक आहे. तर भारताने ते कोणत्या देशाला पुरवलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर अफगाणिस्तान या देशाला टोळांच्या संकटाशी लढण्यासाठी मॅलॅथिऑन कीटकनाशक जे आहे हे पुरवलं आहे भारत देशाने. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, कोणत्या राज्यातील गांधीनगर वन्यजीव अभयारण्यात विदेशातून भारतात आणलेल्या चित्त्यांसाठी दुसरे निवासस्थान विकसित करण्यात आलेले आहे? पहा, प्रश्न हा महत्त्वाचा आहे. यावरती मित्रांनो आपल्याला दोन प्रश्न हे नेहमी तयार होतात. तर कोणत्या राज्यातील गांधीसागर वन्यजीव अभयारण्यात विदेशातून भारतात आणलेल्या चित्त्यांसाठी दुसरं निवासस्थान विकसित करण्यात आलेलं आहे? तर ते राज्य कोणतं आहे आपल्याला सांगायचं आहे. किंवा सरळ सरळ आपला प्रश्न असाही आहे की गांधीसागर वन्यजीव अभयारण्य जे आहे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन, तर मध्य प्रदेश हे जे राज्य आहे तर या राज्यामध्ये आहे पहा गांधीसागर वन्यजीव अभयारण्य आणि या ठिकाणी भारतात जे विदेशातून आलेले जे चित्ते आहेत त्यांच्यासाठी दुसरं निवासस्थान तयार करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक सोळा आहे, कोणत्या राज्यामध्ये राष्ट्रीय चिलिका पक्षी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते? मित्रांनो हा प्रश्न महत्त्वाचा आहे पहा, कारण आपल्याला जे राष्ट्रीय चिलिका पक्षी आहे तर या महोत्सव आहे त्यावरती भरपूर वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. आणि राष्ट्रीय चिलिका पक्षी महोत्सव हा जो आहे हा ओडिसा या राज्यामध्ये आयोजन करण्यात आलेलं होतं. ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल, कारण येणारी जी वनरक्षक भरती असणार आहे पहा मित्रांनो त्यासाठी हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. आणि याच्या पाठीमागे जो आपला पंधरा क्रमांकाचा प्रश्न झालेला आहे पहा गांधी सागर वन्यजीव अभयारण्य, तर यावरही आपल्याला वनरक्षकसाठी हे इम्पॉर्टंट प्रश्न असणार आहे.
प्रश्न क्रमांक सतरा आहे, दोन हजार चोवीसचा स्टार्टअप इंडिया इनोव्हेशन सप्ताह कोणत्या कालावधीमध्ये साजरा करण्यात आलेला आहे? कारण येणारी जी काही सरळ सेवा स्पर्धा असणार आहे त्यामध्ये आपल्याला दोन हजार चोवीस आणि थोडंसं दोन हजार तेवीस या दोन वर्षामधील जेवढं काही current affairs असणार आहे त्यावरतीच महत्त्वाचे प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यातील हा एक प्रश्न आहे पहा, दोन हजार चोवीसचा स्टार्टअप इंडिया इनोव्हेशन सप्ताह कोणत्या कालावधीमध्ये साजरा करण्यात आला? तर या प्रश्नाचं उत्तर होईल दहा ते अठरा जानेवारी या कालावधीमध्ये करण्यात आला आहे पहा साजरा स्टार्टअप इंडिया इनोव्हेशन सप्ताह. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, welcome to paradise हे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे? मित्रांनो लक्षात ठेवा, आपण दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस हे जे चार वर्ष आहेत तर ह्या चारही वर्षामध्ये जे काही महत्त्वाचे पुस्तकं बनले आहे किंवा महत्त्वाचे पुस्तकं जे प्रकाशित झालेले आहेत तर त्या पुस्तकांची एक पूर्ण लिस्ट बनवलेली आहे, म्हणजे त्यावरती एक आपण व्हिडिओ घेतलेला आहे, लक्षात ठेवा. त्यातील हे एक पुस्तक आहे welcome to paradise, हे पुस्तक खालीलपैकी कोणाचं आहे? तर हे पुस्तक आहे पहा पर्याय क्रमांक तीन, तर ट्विंकल खन्ना ही जी एक ॲक्टर आहे तर यांचं पुस्तक आहे welcome to paradise. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, कोणत्या देशाने वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सोरिया उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केलेले आहे? पहा, सोरिया या नावाचा उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण कोणत्या देशाने केलेलं आहे? तारीख आहे पहा वीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि देश आपल्याला सांगायचा आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, जो इराण देश आहे. पहा इराण देश, तर इराण देशाचा जो उपग्रह आहे सोरिया या नावाचा, तर हा जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी यशस्वी प्रक्षेपण केलेला आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, तीन लाख कोटी डॉलरचे बाजार भांडवल पार करणारी जगातील दुसरी कंपनी कोणती ठरलेली आहे? पहा प्रश्न महत्त्वाचा आहे, किती? तीन लाख डॉलर बाजार भांडवल पार करणारी जगातील दुसऱ्या क्रमांकाची कंपनी कोणती आहे? तर ही कंपनी आहे पर्याय क्रमांक एक, तर मायक्रोसॉफ्ट ही कंपनी आहे जी की तीन लाख कोटी डॉलरचं बाजार भांडवल करणारी जगातील दुसरी कंपनी ठरलेली आहे. यामध्ये मित्रांनो महत्त्वाचे हे जे चार ऑप्शन आहेत तर त्या चारही ऑप्शनमध्ये थोडीशी नजर टाकली तर पहा मायक्रोसॉफ्ट ही जी कंपनी आहे ही बिल गेट्स यांनी सुरू केलेली आहे. ॲपल जे आहे पहा ॲपलचे संस्थापक स्टीव्ह जॉब्स आहेत. टेस्ला ही जी आहे ही सध्या इलॉन मस्क यांच्या मालकीची कंपनी आहे. आणि विप्रो जी आहे तर ही कोणाची आहे हे आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे, कारण ही इंडियन कंपनी आहे पहा विप्रो. यामध्ये आपल्याला विप्रो विचारलं जातं, इन्फोसिस देखील विचारलं जाऊ शकतं आणि सोबतच अजून एक कंपनी आहे पहा एच सी एल. तर या कंपन्यांची आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे हा प्रश्न मी तुमच्यावरती सोडत आहे की विप्रो ही जी कंपनी आहे ही कोणी सुरू केली किंवा सध्या तिचे अध्यक्ष कोण आहेत, असे दोन प्रश्न आपल्याला बॅक टू बॅक याच एकाच विप्रो कंपनीमुळे मिळून जातील.
तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे वीस प्रश्न. आपण या वीस प्रश्नामध्ये किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ मिळवण्यासाठी आपल्या मराठी नौकरी टेलिग्रामला देखील जॉईन करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि सोबतच मित्रांनो, मराठी नौकरी डॉट इन या नावाने आपली वेबसाईट देखील आहे, तिला देखील व्हिजिट करा. त्यावर आपण प्रत्येक स्पर्धा परीक्षेचे प्रश्न उत्तरं पोस्ट करत असतो. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.